bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण चौथे. विचारांच्या तंद्रीतच दादू वस्तीवर आला. छपरात जाऊन दुपारचं जेवण केलं. आंब्याच्या गार सावलीत घोंगडं अंथरलं, त्यावर अंग टाकलं. बापू अजून रानात आले नव्हते. पडल्या पडल्या दादूला बायजा दिसू लागली. तिच्या गोड स्मृतीनं गुदगुल्या झाल्या, पण दुसऱ्या क्षणी तिनं सांगितलेल्या माहितीनं त्याच्या डोक्यात रागाच्या ठिणग्या उठल्या. इनामदार त्याच्या नजरेसमोर दिसू लागला. त्याच विचारातच त्याला डुलका लागला. दिवस मावळला. कामावरची माणसं गावाकडे फिरली तरी आंब्याखाली घोंगड्यावर उताना पडून दादू घोरतच होता. कोंड्याचं त्याच्याकडे लक्ष गेलं. तसा कोंड्या पळत आंब्याखाली गेला. त्यानं दोन हक्का घातल्या, तरी पण दादूचा डोळा उघडेना. कोंड्यानं हलवून दादूला जागं केलं. दादूनं डोळे उघडले. उठत उठत एक जांभई दिली आणि कोंड्याला म्हणाला, लेका उठवायचं नाहीस वय, दिस पार मावळला. पर मालक, आज इतका उशीर झोप कशी लागली काय समजना झालंय. आज अंगच मांदाळ दुखतंय रे. दुखायचंच, आज दुखायचं नाही तर कवा दुखायचं? म्हणजे कोंड्या, तू लई तिड्यातनं बोलायला लागलास बघ. गडी माणसानं आपल्या पायरीनं राहावं. तसं नव्ह, आज आबाळ आलंय म्हणून म्या तसं म्हणलो, नरमाईनं कोंड्या म्हणाला. त्यावर त्याच्याकडे रोखून पाहत दादू म्हणाला, बरं बरं समजतंय मला समज, पण ध्यानात ठेव, ह्याची कुठं वाच्यता करायची नाही, नाहीतर तू आहेस आणि मी आहे. <laughs> नाही मालक, माझ्या हातनं तसं होयाचं नाही. खाल्ल्या अन्नाला जागणारे आम्ही माणसं आहे. दादू उठला आणि विहिरीवरच्या हौदाकडे गेला. हौदातल्या पाण्यानं हात पाय तोंड धुतलं आणि कोंड्याला चलतो म्हणून गावाकडच्या पांदीला लागला. दिवस बुडला होता. अंधारून येत चाललं होतं. जाधवाच्या पांदीनं झुंझुरक्या अंधारातूनच दादू गंजीखान्याच्या बाजूनं वर आला. तालमीकडे वळला. त्याला व्यायामाचा कंटाळा आला होता. बरं नाही असं वस्तादासनी सांगून जावावं या इराद्यानं तो तालमीकडे आला. तालमीत रॉकेल तेलाचा मोठा दिवा ढणढणत काजळी ओकत होता. तांबड्या मातीच्या हौद्यात पोरांच्या झटापटी चालल्या होत्या. कोण वरच्या कट्ट्यावर बैठका मारत होता तर कोण दंड मारताना हम्मा करून घुमत होता.
तालमी पुढच्या आडावर रहाट कुरकुरत होता. दत्तू पिसाळनं आडात घागर सोडली होती. घागर अंधारात बुडत नव्हती. दोर उचलून दत्तू पिसाळ पाण्यावर सारखी घागर आपटीत होता. आडाजवळच्या चिंचेखालच्या कट्ट्यावर तालमीच्या वस्ताद महादू जाधव पानाची चंची सोडून बसले होते. दादूनं तालमीचं दार ढकलून आत पाहिलं तशी व्यायाम करणारी पोरं उठून उभी राहिली. या की अण्णा, लई वकूत केला सा, म्हणाली. झाला जरा उशीर, म्हणत दादूनं तालमीत उंबऱ्यातूनच नजर फिरवली. त्याचवेळी वस्तादांचं दादूकडे लक्ष गेलं. त्यांनी, ओ धाकले पाटील, म्या इकडं आहे, म्हणून दादूला हाक घातली. दादूनं वळून मागं पाहिलं आणि चिंचेखाली आला. वस्तादांच्या शेजारी कट्ट्यावर बसत बोलला, वस्ताद, आज काय बरंच वाटणं झालं या, कणकणी झाल्यागत झाली या, म्हणून वकूत झाला. तुम्हाला सांगावं म्हणून आलो, नाहीतर तुम्ही वाट बघायचं सा. राय ना काय आजच्या दिवस खेळायचं, आता नाही खेळला तरी चालेल, वस्ताद शून्यात बघत म्हणाले. का बरं? त्यांच्या तोंडाकडे पाहत दादू म्हणाला, यंदा तुमचं लगीन करायचं आबा म्हणत्या ती, पण यंदाच वरीच आपली जत्रा मारायची बघा. जरा जोर धरा, कुस्ती करूनच मैदान सोडायचं, वस्ताद बोलले. त्यावर छातीवर हात ठेवीत दादू म्हणाला, वस्ताद, त्याची काळजी नको, जत्रा मारूच मारू, पण आबा म्हणतोय तर लगीन बी करू, पण माझ्या म्हणण्यानं. म्हणजे? वस्ताद न समजून म्हणाले, म्हणजे पुन्हा सांगीन येळ आल्यावर, तुम्हालाच सांगीन. बरं जाऊ दे, जाऊ दे तो विषय बाजूला, तुम्हाबरोबर जरा मुद्द्याचं बोलावं म्हणतोय. बोला की, उत्सुकतेनं वस्ताद म्हणाले. एवढा वेळपर्यंत अडातून पाण्याची घागर काढला दत्तू पिसाळ पण वस्तादांच्या दुसऱ्या बाजूला कट्ट्यावर टेकला होता. दादू जरा मुद्द्याचं बोलायचं हाय म्हणल्यावर उठत उठत दत्तू पिसाळ दादूला म्हणाला, बरं पाटील, बोला मुद्द्याचं, आमची अडचण नको, आम्ही आपलं जातो. असं कसं, तुम्ही पण बसा की, तुमचं बी ह्यात काम आहे, असं म्हणत उठलेल्या दत्तूला दादूनं खाली बसवलं. परत वस्तादांच्याकडे वळत दादू म्हणाला, वस्ताद, काम असा हाय, म्या सांगून आबाला पटायचं नाही ते. तुम्ही म्या सांगतो ते आबाच्या कानावर एकांतीत घाला. पाहिजे तर दत्तू मामाला बरोबर घ्या, दोघांनी मिळून सांगा. सांगतो की, तुम्हाला का काळजी आहे? मध्ये दत्तू पिसाळ म्हणाला. तर भानगड अशी आहे, 2 दिवसावर पाडवा आलाय. त्या दिवशी समजा गाव चावडीत लिंब खायला जमतोय, ते तुम्हाला ठावच हाय. होय की जमतो या, वस्ताद बोलले. त्याच दिवशी चावडीत आपल्या गावच्या जत्रेचं पण बोलणं होतंय. वर्षालाच होतंय ते, काय आज होतंय काही? उतावळेपणानं पिसाळ बोलला. तर त्या बोलण्यात आणि जत्रतवी इनामदार खो घालायच्या नादात आहे. त्यो काहीतरी कळ काढणार आहे म्हण, असं मला आज एका जणाकडनं समजलंय. खरं म्हणताई? चिंतेच्या सुरात वस्तादांनी विचारलं. त्यावर हातानंच त्यांना थांबवीत दादू म्हणाला, त्यो काहीतरी घाणा घालणार आहे. त्याच्या अगोदरच आबाला कळालं बरं, म्हणून तुम्ही दोघांनी आबाच्या कानावर हे घालायचं. तुम्हाला कसं समजलं म्हणून आबाने विचारलं तर गावात आवई आहे म्हणायचं, माझं नाव सांगायचं नाही, तिला लई फाटं फुटाय नगत, असं म्हणून दादू थांबला. त्यावर गंभीरपणे वस्ताद म्हणाले, पण पाटील, तुम्हाला हे कोणी सांगितलं? ते मी सांगणार नाही, सांगीन पुन्हा कवा तरी, आज नाही. पण मी आज सांगतो या ते खरं आहे, दादू निकरानं म्हणाला. त्यावर आपली शंका व्यक्त करीत दत्तू पिसाळ बोलला, ते समज जरी खरं असलं तरी आबा कुणी सांगितलं म्हणून विचारणारच की. त्यांचा आवईवर विश्वास बसायचा नाही, आम्हालाच खुळ्यात काढतील. दत्तू पिसाळाची शंका वस्तादांना पटली. खरं आहे म्हणत त्याने डोकं खाजवलं. थोडा वेळ विचार केल्यासारखं करून वस्ताद म्हणाले, म्या बंडू अण्णा संग बोलणी करतो, ते काय म्हणते ती बघतो आणि पाडव्याच्या आदल्या रात्रीला आपल्या माणसासनी सावध करतो. काय होईल ते चावडीवरच बघून घेऊ, आबासनी सांगायलाच नको. हे सगळ्यात नंबर एकचं काम होईल. वस्तादांच्या बोलण्यावर पुस्ती जोडत पिसाळ म्हणाला, बरं तसं करा, पण सावध राहा, असं म्हणत दादू उठला व चलतो वस्ताद, लई येळ झाला, घरात वाट बघत असते आली, असं म्हणून चालायला लागला आणि घाण्याच्या धोंड्यावरनं वाड्याकडे वळला.
रस्त्यावर अंधार दाटला होता. चावडीचा शिपाई चौका चौकातले मोठे कंदिलासारखे दिवे पेटवत निघाला होता. चौकापुरताच उजेड पडत होता. दादू वाड्यात शिरला. गडी माणसं खालच्या बाजूच्या गोठ्यात गाईच्या धारा काढीत होती. कोण वैरण काडी करीत होता. वरच्या सोप्यात बापू पाटील कंदिलाच्या उजेडात तक्क्याला टेकून जेनावर बसले होते. त्यांच्या पुढ्यात मराठी शाळेचे शिक्षक देशपांडे गुरुजी, ज्ञानू मास्तर, कांबळे मास्तर बसले होते. देशपांडे गुरुजींना बापू विचारित होते, गुरुजी आमची पोरं काय म्हणतात? आबा, तुमचा सयाजी बरा आहे, पण सर्जेराव शाळा शिकेल असं वाटत नाही. त्याला काही येतच नाही. 10-10 वेळा सांगावं त्यावेळी कुठे त्याच्या लक्षात येतं. देशपांडे गुरुजी उद्गारले. गुरुजींचं बोलणं सयाजी व सर्जेराव दाराच्या आडून ऐकत होते. सयाजी यंदा सहावीला होता तर सर्जेराव चौथीला होता. गुरुजींचं बोलणं होताच बापू म्हणाले, सर्जेराव जरा मंदच आहे, चुलत्याच्याच वळणावर जायचा, रानातच राहायचा, त्याला आम्ही तर काय करणार, कुठवर शिकेल तिथवर शिकेल. तेवढ्यात सयाजीनं दुधाचे 4 ग्लास आणून बैठकीवर ठेवले. त्याकडे बोट करीत बापू बोलले, घ्या गुरुजी, मंडळी दूध घ्या. हे आणि कशाला, असं म्हणत मास्तरांनी पेले उचलले, तोंडाला लावले. बापूंनी पानाचा डबा त्यांच्यापुढं सरकवत विचारलं, समद खरं गुरुजी, पण तुम्ही आज वाट कशी काय चुकलायसा हे मुद्द्याचं विचारायचं राहिलंच की. त्यावर हातातलं सुपारीचं खांड तोंडात टाकी देशपांडे गुरुजी गंभीर होत म्हणाले, पाटील, काम असं होतं, आपण शाळा भरवतो ती इमारत हिरोजी इनामदारांची आहे. खरं आहे, मध्येच आबा म्हणाले. खरं आहे, पण आज दुपारी इनामदार शाळेत आले होते. म्हणत होते शाळा बंद करा, गावात शिकणारी पोरं नाहीत, माझी इमारत खाली करा. तेव्हा काय करावं ते विचारावं म्हणून तुमच्याकडे आलतो. एका दमात गुरुजींनी आपलं येण्याचं कारण सांगितलं. तसे बापू थोडे चिंताक्रांत झाले. कपाळावर आठ्यांचं जाळं पसरलं. डोळे मोठे करीत ते म्हणाले, मग त्यात विचार काय करायचा? करायची बंद म्हणजे? आश्चर्याचे भाव चेहऱ्यावर उमटवीत गुरुजी म्हणाले. गुरुजींचा झालेला गैरसमज लक्षात घेऊन बापू एकदम म्हणाले, तसं नव्ह गुरुजी, बंद म्हणजे पारच बंद करायची नाही, आपलं फकस्त तिची जागा सोडायची.
होय, पण आबा, शाळा दुसरीकडे कुठे भरवायची? मध्येच ज्ञानू मास्तर म्हणाले. त्यावर थोडा वेळ थांबून बापू म्हणाले, गुरुजी, तुमचं म्हणणं खरं आहे, पण त्याला इलाज नाही. इनामदार लई हेकेखोर माणूस, सांगून ऐकायचा नाही. तेव्हा असं करा, तात्पुरती शाळा देवळातच भरवा. होय, तात्पुरती ठीक आहे, पण कायमचा प्रश्न सोडवला पाहिजे ना, शंका व्यक्त करीत देशपांडे मास्तर बोलले. गुरुजी, जत्रा तोंडावर आली, एवढी जत्रा होऊन देईल, मग गावाचा विचार घेतो आणि देवळाच्या तटाला लागूनच चार खोल्या बांधून घेतो. त्याची का तुम्हाला काळजी आहे? असं म्हणून बापूंनी त्यांना आश्वासन दिलं. असं बोलणं होऊन मंडळी येतो आबा म्हणून उठून गेली. त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत खांबाला टेकून बसला दादू मनात म्हणाला, आता तर शंकाच नाही, इनामदार गाव सरळ चालू देणार नाही, त्यो काहीतरी चालबाजी खेळणार. असा विचार करून दादू बापूंच्याकडे वळला आणि म्हणाला, आबा, काय करायचं शाळेचं तुला? त्यो इनामदार आणि गाव बघून घेईल की. त्यावर गालात हसत बापू माझ घरात जाता जाता क्षणभर थांबून दादूकडे पाहत म्हणाले, अरे दादू, आपलीच पोरं बाळं शिकत्यात, एका दुसऱ्या गावाची पोरं इथे येऊन शिकत्यात, त्यासाठी आपणच सारं बघायला पाहिजे. असं म्हणून बापू दादूला म्हणाले, उठ, चल जेवण घेऊ. दादू काही न बोलता उठला आणि बापूंच्या पाठीमागून स्वयंपाकघरात गेला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.